या ठिकाणी आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण बघतोय नोंदणी आणि मुद्रांक शुल्क गट ड चा हा पेपर आहे, abhyas katta नावाचं ऍप्लिकेशन आहे आणि या ठिकाणी आज आपल्याला gk बघायचंय आणि gk मध्ये प्राचीन इतिहास, काय प्राचीन भारताचा इतिहास जो आहे त्यावरचे स्पेशल प्रश्न आपण आज बघणार आहोत. प्राचीन भारताचा इतिहास म्हणूया आपण त्याला. आपण थोडंसं सब्जेक्ट वाईज चाललोय, थोडंसं स्पेशलाइज स्वरूपात या ठिकाणी या टेस्ट बनवतोय, जेणेकरून तुम्हाला वेगवेगळ्या विषयांमध्ये थोडं डीप मधले प्रश्न विचारले तरी ती उत्तर देता आली पाहिजे. स्पेशल बॅच चालू आहे शिपाई भरतीची, दोनशे चौऱ्याऐंशी जागांसाठी तुम्ही फॉर्म भरला असेल तर या बॅचला जॉईन होऊ शकतात. प्रश्न पहिला तुमच्यासाठी आहे, पंजाबमधील टिंबटिंबा नदीच्या काठी हडप्पा येथे अवशेष सापडले. कोणत्या नदीच्या काठावर ही हडप्पा संस्कृती सापडली होती? सिंधू, गंगा, रावी, सतलज. माहीतच पाहिजे. हडप्पा आणि मोहनजोदडो म्हटलं की आम्हाला काय आठवतं? दोन्ही ठिकाणं वेगवेगळे आहे. हडप्पा संस्कृतीवर पूर्ण म्हणजे प्राचीन भारताच्या इतिहासामधला फार मोठा भाग आहे आणि ती नदी होती रावी. तुम्हाला मी सबीरा चिलम नावाचा एक शॉर्टकट सांगितलंय. काय सबीरा चिलम? सतलज, बियास, रावी, चिनाब, झेलम हा क्रम आहे. उत्तरेकडून दक्षिणेकडे की दक्षिणेकडून उत्तरेकडे हे मात्र तुम्ही सांगणार आहे. आता तसा क्रम सुद्धा विचारलेला आहे. ते पंजाब ज्या पाच नद्या आहेत ना, त्या पाच नद्या त्या आहेत. सिंधू आणि तिच्या उपनद्या आपण त्याला म्हणतोय. सिंधू संस्कृती म्हणताय हडप्पा संस्कृतीला, बरोबर आहे का? ही संस्कृती नागरी होती आणि व्यापार प्रधान होती. बघा, एकतर हडप्पालाच आम्ही सिंधू संस्कृती म्हणतो, ती नागरी होती आणि व्यापार प्रधान होती असं म्हटलेलं आहे. चुकीचं विधान ओळखाय सांगितलंय. अ ब अ ब यापैकी नाही. दोन नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. बघा, पहिली गोष्ट ती सिंधू संस्कृती हडप्पा एकच आहे, ती नागरी होती आणि ती व्यापारी सुद्धा होती, म्हणजे चुकीचं काहीही नाहीये हे लक्षात घ्या. पुढे कवनांचा संग्रह म्हणजेच टिंबटिंब. बघा, गद्य, अरण्यके, वेद, पंक्ती, कवनांचा संग्रह. कवन एकत्र केले मग त्यापासून जे बनणार आहे त्याला आम्ही काय म्हणतो? इंटरेस्टिंग आहे, त्याचा बनतं वेद, त्याचे बनतात वेद. पुढे ऋग्वेद मग आहे. वेद किती प्रकारचे, किती वेग वेद आहेत असा प्रश्न तुम्हाला विचारला जातो. तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगणार आहात. मग त्यातला जो ऋग्वेद आहे त्याच्यामध्ये किती सुक्ते आहेत? दहा, चौसष्ट, एकशे अठ्ठावीस, एक हजार अठ्ठावीस. बघा ऋग्वेद. आता ऋग्वेद हा कशा संदर्भातला आहे असाही प्रश्न येतो. त्यामध्ये जी सुक्तं आहेत ती एक हजार अठ्ठावीस सुक्ते त्यामध्ये आहेत, माहीत असावं. अथर्ववेद आहे, कशाबद्दल माहिती देतो? बघा तुम्हाला ऋग्वेद, सामवेद, अथर्ववेद, यजुर्वेद, चार वेद आहे. चार वेद वेगवेगळ्या विषयांसंदर्भातले आहे. तुम्हाला प्रश्न तसा येऊ शकतो, तुम्हाला उत्तर द्यावं लागेल. मग अथर्ववेद जो आहे तो कशाबद्दल माहिती देतोय? गायन, यज्ञातील मंत्र, औषधी वनस्पती यापैकी सर्व.
अथर्ववेद कशाबद्दल माहिती देतोय? अथर्ववेद आहे ना औषधी वनस्पतींबद्दल माहिती देतोय. औषधी वनस्पती श्रेणी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या व्यावसायिक व कारागिरांच्या प्रमुखाला आम्ही काय म्हणतोय बघा, ग्रामणी, श्रेष्ठी, सरपंच, मुकादम. काय तो व्यावसायिक आणि कारागीर यांचा प्रमुख येतो, गावाचा प्रमुख नाहीये. गावाचा प्रमुख वेगळा, त्याला आम्ही ग्रामणी म्हणतो. त्याला आता सरपंच हे नाव आहे, त्याला आधी ग्रामणी म्हणायचे. पण इथे हा जो प्रमुख आहे ना याला श्रेष्ठी असं नाव होतं, श्रेष्ठी असं नाव होतं त्या प्रमुखाला. लक्षात घ्या. पुढे वेदकालीन काळ आहे, ग्राम वसाहती आहे, त्याचा प्रमुख आहे, त्याला आम्ही काय म्हणतोय? वेदाच्या काळात ग्राम वसाहती म्हणजे सध्याच्या गावाच्या प्रमुखाला आम्ही काय म्हणतोय तुम्हाला मी सांगितलं. पण तेव्हाच्या गावाच्या प्रमुखाला आम्ही काय म्हणायचो? श्रेष्ठी, ग्रामणी, विश्य, नृप. या प्रत्येक शब्दाला अर्थ आहे. पण गावाचा प्रमुख हा ग्रामणी म्हणून ओळखला जायचा. जैन धर्मामध्ये एकूण किती तीर्थंकर होऊन गेले? पहिले आणि चोवीसावे माहीतच पाहिजे. पण झाले किती? पंचवीस, बावीस, तेवीस, चोवीस. आठ नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्ही देणार आहात. चोवीस तीर्थंकर झाले आणि चोवीसावे तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगणार आहात. जैन धर्म आहे, अभ्यास कट्टा ऍप्लिकेशनवर आपण हे सगळं बघतोय. बघा, लोकांना सहजपणे धर्म कळण्यासाठी वर्धमान महावीरांनी कोणत्या भाषेचा वापर केला? वर्धमान महावीर म्हटलं की कोणत्या धर्माची स्थापना आणि प्रसार हे तुम्हाला सांगता आलं पाहिजे. marathi, संस्कृत, अर्धमागधी, पाली कोणत्या भाषेमध्ये ते उप उपदेश देत आहेत? तुम्हाला असाही प्रश्न येतो, गौतम बुद्धांनी कोणत्या भाषेत आपला उपदेश दिला? इथे वर्धमान महावीर म्हटलं की अर्धमागधी भाषा तुम्हाला माहित असली पाहिजे. गौतम बुद्धांचा जन्म इसवी सन पूर्व पाचशे त्रेसष्ट मध्ये झाला. बघा, गौतम बुद्ध इसवी सन पूर्व पाचशे त्रेसष्ट मध्ये जन्म आहे. गौतम बुद्ध हे महावीरांचे समकालीन होते. गौतम बुद्ध हे शाक्य कुळाचे होते. उत्तर द्यावं लागेल. दहा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. बघा, त्यांचा जन्म होतो इसवी सन पूर्व पाचशे त्रेसष्ट मध्ये, बरोबर आहे. ते महावीरांचे समकालीन आहे, अगदी बरोबर आहे. आणि ते शाक्य कुळाचे होते हेही बरोबर आहे. या ठिकाणी जे योग्य विधान आहेत ना ते अ ब क आहे. काय आहे? अ ब क आहेत. गृहस्थ जीवनाचा त्याग करणाऱ्या बौद्ध अनुयायांना काय म्हणतात? बघा, गृहस्थ जीवनाचा त्याग करणारे बौद्ध अनुयायी संत म्हणतात, महात्मा म्हणतात, भिक्खू म्हणतात, सम व सरण म्हणतात. बौद्ध अनुयायी तुम्ही बघितले असतील. बौद्ध धर्माच्या विविध लेण्यांना आपण भेटी देत असतो, त्या ठिकाणी यांचा उल्लेख आढळतो, ते असतात भिक्खू. पुढे आहे, ज्यू धर्मियांसाठी जगातला सर्वात मोठा देश कोणता? Iraq, Iran, Israel, Vatican City. ज्यू धर्मियांचा देश, स्पेशल ज्यू.
तुम्हाला हिटलर माहीत असेल तर मग ज्यू धर्माबद्दल काही थोडीशी फार माहिती असेल. हिटलरला ज्यू धर्माबद्दल प्रेम होतं की द्वेष होतं द्वेष होता हेही तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. इंटरेस्टिंग बाबी आहे. आणि इस्रायल हा देश ज्यू धर्मियांचा देश आहे हे आपलं माहीत असावं. पुढे जातोय आपण. ख्रिश्चन धर्माचा पवित्र धर्मग्रंथ कोणता? बघा, बायबल, कुराण, अग्यारी, भगवद्गीता. तेरा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. ख्रिश्चन धर्म म्हटला की धर्मग्रंथ बायबल येतो, लक्षात ठेवा. पारसी धर्माचे संस्थापक कोण? येशू ख्रिस्त, मोहम्मद पैगंबर, वर्धमान महावीर, झरथुष्ट्र. बघा, पारसी धर्माचे संस्थापक तुम्हाला विचारले. चौदा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. पारसी धर्म आणि पारसी धर्म, येशू ख्रिस्त म्हटलं की ख्रिश्चन धर्म माहिती आहे आम्हाला, मोहम्मद पैगंबर म्हटलं की इस्लाम धर्म माहिती आहे, वर्धमान महावीर म्हटलं की जैन धर्म माहिती आहे, पारसी म्हटलं की झरथुष्ट्र आम्हाला लक्षात आले पाहिजे. मगधाची राजधानी कोणती होती? श्रावस्ती, कुशावती, राजगृह, उज्जैन. मगध साम्राज्य आहे, राजधानी कोणती? मगध साम्राज्याची स्थापना कोणी केली? वेगवेगळे प्रश्न आहे, उत्तर देता आलं पाहिजे. पंधरा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्ही देणार आहे. मगध साम्राज्य, राजधानी राजगृह आहे. पुढे जातो आपण. पहिली बौद्ध धर्माची परिषद कोणी भरवली? बघा, बिंबिसार, अजातशत्रू, उदयन, प्रद्योत. पहिली बौद्ध धर्माची परिषद कोण भरवत आहे? बघा, सोळा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. कोठे भरली होती असाही प्रश्न येईल, पण भरवली कोणी तर अजातशत्रूने ती भरवली. मौर्य काळ आहे. इंडिका हा ग्रंथ लिहिणारा लेखक विशाखादत्त, भास, मॅगेस्थेनिस, व्यास. प्रत्येकाचा एक एक ग्रंथ गाजलेला आहे. भासाचं काय गाजलंय? विशाखादत्ताचा कोणता ग्रंथ आहे? इंडिका लिहिलाय मेगॅस्थेनिसने. बघा, इंडिका कोणी लिहिलाय? इंडिका ग्रंथ. वर्णन आहे, भारताला भेट दिलेली आहे. कुठलचा होता तो प्रवासी? मेगॅस्थेनिस. असाही प्रश्न तुम्हाला येऊ शकतो पुढे. राजा होण्यापूर्वी सम्राट अशोक कोणत्या ठिकाणचा राज्यपाल होता? बघा, सम्राट अशोक कुठलचे राज्यपाल होते असा प्रश्न आहे. तक्षशिला, उज्जैनी, राजगृह आणि काही ऑप्शन आहे. चलो, उत्तर जमली पाहिजे. एकोणीस नंबरचा प्रश्न आहे. बघा, तक्षशिलाचे राज्यपाल आहे, उज्जैनीचे राज्यपाल आहे सम्राट अशोक. अ आणि ब. पुढे जातोय. धर्म प्रचारासाठी सम्राट अशोकाने मुलगा महेंद्र आणि मुलगी संघमित्रा यांना कोठे पाठवले होते? बघा, धर्माचा प्रचार करायचा आहे. कोणत्या धर्माचा? बौद्ध धर्माचा. शिकागोला पाठवतायत, श्रीलंकेला पाठवतायत, मालदीवला, म्यानमारला. क्रमिक पुस्तकातले हे मुद्दे बरेचसे. श्रीलंका या ठिकाणी पाठवले जाते. पुढे बुद्ध चरित हा ग्रंथ कोण लिहित आहे? बुद्ध चरित्र, गौतम बुद्धांचं चरित्र असं आपण म्हणूया. विशाखादत्त, व्यास, चरक, अश्वघोष. एकवीस नंबरचा प्रश्न आपल्या समोर आहे. कोण लिहितंय बुद्धचरित्र? बुद्धचरित्र लिहिलं जातंय अश्वघोषांकडून. गुप्त घराण्याची स्थापना कोणी केली? चंद्रगुप्त, धनानंद, श्रीगुप्त, बिंबिसार. गुप्त घराणा आहे. बावीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. गुप्त घराणं श्रीगुप्ताने स्थापना केलेली आहे गुप्त घराण्याची, लक्षात ठेवा. पुढे जातो. सातवाहन साम्राज्याचा संस्थापक. बघा, सातवाहन म्हटलं की कोणत्या प्रदेशामध्ये हे साम्राज्य होतं? प्रवर्षण आहे, पहिला पुलकेशी आहे, हरिसेन आहे, सिमुक आहे. हा प्रश्न विचारलाय. आणि तुम्हाला हे प्राचीन भारताच्या इतिहासावर कसे प्रश्न येतात ना ते आज कळतंय. तुम्हाला हे आवडत असेल नक्की लाईक करत चला, शेअर करा. मी सगळं आधुनिक भारताचा इतिहास असेल, मध्ययुगीन भारत असेल, भूगोल असेल, सगळे विषय मी अशाच पद्धतीने आता कव्हर करत चालणार आहे. हरिसेन या राजाचा वराहदेव हा मंत्री होता. पुढे तो बौद्ध धर्माचा अनुयायी होता वराहदेव. त्याने अजिंठा येथील सोळा क्रमांकाचं लेणं खोदवून घेतलं. वरील सर्व काय बरोबर आहे? चोवीस नंबरचा प्रश्न आहे, वराह देवावर प्रश्न आहे, हरिसेन राजावर प्रश्न आहे. वरील सर्वच बरोबर आहे. पुढे जातो. वेरूळचं सुप्रसिद्ध कैलास मंदिर कोणी खोदवलं? बघा कोणाच्या काळात झालं हे कैलास मंदिर? हे कळसाकडून पायाकडे अशा पद्धतीने याचं खोदकाम झालंय. कृष्ण राजा प्रथम, पहिला पुलकेशी, सम्राट अशोक, हरिसेन, वेरूळचं कैलास मंदिर कोण खोदवत आहे? पंचवीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. राजा कृष्ण राजा प्रथम वेरूळचं कैलास मंदिर खोदवतोय. ओके, पंचवीस प्रश्न आपण बघितले. परीक्षेमध्ये पंचवीस प्रश्न येणार आहे. अभ्यास का टॅप आहे. नोंदणी आणि मुद्रांक शुल्काची बॅच तुम्ही जॉईन करू शकतात. तुम्हाला सगळ्या नोट्सही भेटणार आहे. बॅच जॉईन केल्यावर या नंबरला तुम्हाला रिसिप्ट पाठवायची. काही अडचण असेल या नंबरला तुम्ही व्हॉट्सअपला मेसेज करू शकतात, बॅचला जॉईन होऊ शकतात. याच्या आधीचे सगळे लेक्चर तुम्हाला इथे सेव्ह आहे, म्हणजे तुम्ही आताही बॅच घेऊ शकतात. जेवढ्या कालावधीसाठी याल तेवढा कालावधी तुम्हाला ॲक्सेस भेटणार आहे. चला येथे आपण थांबूया. संध्याकाळी दहा वाजता लाईव्ह सेशन, आज बुद्धिमत्तेचं सहसंबंधावरचं आपण लाईव्ह घेणार आहोत. महत्त्वाचा टॉपिक आहे, त्याच्यावरची चाळीस प्रश्न आपण बघणार आहोत. थांबूया, धन्यवाद.